आज kartiki ekadashi. आजही हजारो वारकरी पंढरपूरला जाऊन पोचलेले आहेत. एकच ध्यास, एकच आस, पांडुरंगाचं दर्शन. पांडुरंगालाही भक्तांच्या भेटीची ओढ लागलेली असते. तो आतुरतेनं त्यांची वाट बघत असतो. एक असा भक्त की ज्याला विठ्ठलाच्या भेटीची ओढ होती, पण तो त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता. अशा भक्ताला विठ्ठल स्वतः जाऊन भेटला आणि त्याला दर्शन दिलं. असा भक्त म्हणजे kurmdas, sant kurmdas. नमस्कार, मी स्मिता साठ्येदीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. sant kurmdas यांचा जन्म paithanमध्ये झाला. जन्मतःच त्यांना पंजे आणि पावलं नव्हती. काही जण म्हणतात की त्यांना गुडघ्यापासून पाय नव्हते आणि कोपरापासून हात नव्हते. त्यांची आईच त्यांचं सगळं करत असे. लहानपणापासूनच त्याला कीर्तनाची आवड होती, त्यामुळं विठ्ठलाच्या भेटीची त्याला कुर्मदासाला ओढ लागलेली होती. नंतर त्यांचे वडील वारले आणि आई आणि ते दोघंच उरले. रोज आई त्याला कीर्तनाला नित्यनियमाने घेऊन जात असे. हळूहळू तो मोठा होत होता. एक दिवशी असंच kurmdas म्हणाला, आई लवकर चल, कीर्तनाची वेळ झाली आहे. आई म्हणाली, कीर्तन कीर्तन कीर्तन, बाबा आता माझ्याच्याने होत नाही रे. तू 22 वर्षाचा झालास आणि आता माझ्याच्याने तुझं ओझं पेलवत नाही रे. कुर्मदासाला खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, आई आजच्या दिवस मला घेऊन चल, मी उद्या नाही म्हणणार. आईला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागलं. तिनं त्याला पाठीवर घेतलं आणि कीर्तनाच्या ठिकाणी नेऊन सोडलं. तिथे भानुदास महाराजांचं कीर्तन होतं. भानुदास महाराज म्हणजे एकनाथ महाराजांचे पणजोबा होते. कीर्तनाला खूप गर्दी होती. कशी तरी गर्दीतनं वाट काढत खुरडत खुरडत तो पहिल्या रांगेपर्यंत जाऊन पोहोचला आणि तिथं जाऊन बसला. कपाळाला चंदनाचा टिळा, गळ्यात तुळशीची माळा. भानुदास महाराजांनी विचारलं, kurmdas आलास? होय महाराज. कसा आलास तू? तो म्हणाला, आईनं आणून सोडलं. ते म्हणाले, अरे त्या माऊलीला कशाला त्रास दिलास, आता घरी कसा जाशील? तो म्हणाला, मी आता घरी जाणार नाहीये. ते म्हणाले, अरे घरी जाणार नाही? तो म्हणाला, होय मी आता घरी जाणार नाही. ते म्हणाले, अरे आमचं आता हे काल्याचं कीर्तन आहे, हे कीर्तन झालं की आम्ही पंढरीसाठी निघणार आहे. तो म्हणाला, महाराज मी पंढरीला येऊ? महाराज हसले, म्हणाले, अरे तुला इथपर्यंत कीर्तनाला आणताना आईच्या पाठीवरून यावं लागतं आणि तू कसा पंढरीला येणार, एवढ्या लांब कसा येणार तू? तो म्हणाला, महाराज तुम्ही फक्त हो म्हणा. महाराज त्याच्या समाधानासाठी हो ये असं म्हणाले. त्याला खूप आनंद झाला. रात्री ज्या वेळेला सगळे वारकरी झोपले त्यावेळेला kurmdas उठला आणि रस्त्याला लागला. पंढरीचा रस्ता त्यानं धरला आणि कसा तरी खुरडत खुरडत पुढं पुढं जात होता. पहाट झाली, लोक उठायला लागली, तेव्हा त्यानं पंढरीचा रस्ता कोणता विचारला.
त्यांनी त्याला रस्ता दाखवला. असंच विचारत विचारत पुढं पुढं जात तो बीड गावी पोचला. तिथं वेशीवरच हनुमंताचं मंदिर होतं. त्या मंदिरात जाऊन त्यानं हाकारे द्यायला सुरुवात केली. ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची dindi येत आहे, कुणी कालवण द्या, कुणी भाकरी द्या, असं तो ओरडत राहिला. आणि थोड्याच वेळात वारकऱ्यांच्या जेवणाची सोय झाली. dindi येऊन पोचली. भानुदास महाराजांनी कुर्मदासाला विचारलं, अरे कुर्मदासा, तू इथं कसा? तो म्हणाला, महाराज, तुमच्या होमुळे मी इथपर्यंत येऊ शकलो. त्यानंतर वारकऱ्यांची जेवणं झाली, प्रवचनं झाली, कीर्तनं झाली, हरिपाठ झाला आणि महाराजांनी सांगितलं, पुढचा मुक्काम आपला मांजर सुंबा. त्यानंतर परत वारकरी झोपल्यानंतर kurmdas उठला आणि परत रस्त्याला लागला. कसं तरी कधी पोटावर घसटत, कधी पायावर घसटत, कसा तरी कसा तरी तो पुढं जात जात मांजर सुंबाला पोचला. मांजर सुंबाला पोचल्यावर सुद्धा त्यांना हाकारे दिले आणि भाकरी द्या, कालवण द्या असं करत हाकारे दिले. परत वारकऱ्यांच्या जेवणाची सोय झाली आणि dindi येऊन पोचली. सगळ्यांची परत जेवणं झाली. परत रात्री वारकरी झोपल्यावरती kurmdas निघाला. असं पुढं एकक मुक्काम मागं टाकत टाकत त्यानं वारकऱ्यांच्या जेवणाची सोय केली. पण तो स्वतः मात्र अन्नाचा कणही घेत नसे.
असं करत करत कार्तिक शुद्ध दशमीला ते लवूळ गावी पोहोचले.
तोपर्यंत त्याची अगदी वाईट अवस्था झालेली होती. तिथं सुद्धा त्यानं जाऊन हाकारे दिले आणि दिंडीच्या जेवणाची सोय केली. तो तिथं एका जागी एका कोपऱ्यात विवळत पडलेला होता. भानुदास महाराज आले आणि ते म्हणाले, अरे कुर्मदासा, आता एकच मुक्काम राहिला बरं का, आणि तुझी आणि पांडुरंगाची आता भेट होणार. कुर्मदासाला त्राण नव्हतं. तो अतिशय विवळत असा पडलेला होता. त्याचं अंग सगळं जखमाने भरलेलं होतं. रस्त्यावरनं खुरडत जाता जाता अंगभर जखमा झालेल्या होत्या. भानुदास महाराजांनी असं म्हटल्यानंतर तो पालथा होता तो उत्ताणा झाला. तर त्याचं सगळं छाती पोट सगळं जखमाने भरलेलं होतं. त्यातून रक्त ठिपकत होतं. त्याच्या जखमांमध्ये असंख्य खडे रुतून बसलेले होते. ते बघताच महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या भानुदासाच्या शरीरात अजिबात त्राण नव्हतं, त्याच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. हे जेव्हा महाराजांना समजलं ते म्हणाले, अरे कुर्मदासा, हे तू काय केलंस? तो म्हणाला, महाराज, मी घरी जाऊन तरी काय करणार होतो, निदान आता पंढरीच्या वाटेवर तरी आलो. महाराजांनी त्याला विचारलं की तू अन्न पाणी का घेतलेलं नाहीस? तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी जर अन्न पाणी घेतलं तर माझं मलमूत्र कोण धुईल? घरी आई धुवायची, आणि असा मलिन होऊन मी पांडुरंगाच्या भेटीसाठी कसा जाऊ?
महाराजांना अतिशय दुःख झालं, त्यांचे पाय जड झाले. kurmdas म्हणाला, महाराज आता माझ्यासाठी एक काम करा, तुम्ही पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा. त्याला सांगा, तुझ्या चरणाशी येण्यासाठी तुझ्या भक्ताचं थोडंसं पुण्य कमी पडलं. महाराज तसंच त्याला त्या अवस्थेत टाकून पंढरपूरसाठी निघाले. पंढरपूरला ते पोचले. त्यांनी चंद्रभागेत स्नान केलं आणि रांगेत उभे राहिले. नंतर पांडुरंगासमोर उभे राहिले आणि त्यांनी नमस्कार केला. पांडुरंग त्यांच्याकडे बघत होता, ते पांडुरंगाकडे बघत होते आणि पांडुरंगाला सगळ्या गोष्टी उमगल्या. तो रुक्मिणीला म्हणाला, रुक्मिणी मला आता निघालं पाहिजे, माझा भक्त लवळला येऊन थांबलेला आहे, कुर्मदासाला मला भेटायला जायला पाहिजे, तू वारी सांभाळून घे. आणि त्यांनी गरुडाला आज्ञा दिली. पांडुरंग गरुडावरनं निघाले आणि
कार्तिकी एकादशीला जिथं.
kurmdas होता तिथं ते पोचले. त्यांनी बघितलं की कुर्मदासाची शुद्ध हरपलेली होती आणि त्या वाळवंटात जखमांची लाही लाही होत होती, असा तो असा निश्चित पडलेला होता. पांडुरंगानं हाक मारली, कुर्मदासा मी आलोय. कुर्मदासानं अतिशय कष्टानं डोळे उघडले. त्यानं बघितलं समोर पांडुरंग उभा आहे. तो म्हणाला, पांडुरंगा तू आलास, माझ्यासाठी आलास, असं कष्टानं तो बोलला आणि उठायचा प्रयत्न करत होता. पांडुरंगानं त्याच्याकडे धाव घेतली, त्याचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं आणि त्याला थोपटत राहिला. kurmdas म्हणाला, माझं थोडंसं पुण्य कमी पडलं रे, पण पांडुरंगा तू माझ्यासाठी आलास, आता हीच माझी पंढरी. आणि त्यानं अश्रू भरल्या नेत्रांनी पांडुरंगाला नमस्कार केला. पांडुरंग म्हणाला, कुर्मदासा तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी स्वतः तुझ्या भेटीसाठी आलेलो आहे. आणि त्यांच्या विराट रूपाचं दर्शन त्यांनी कुर्मदासाला दिलं. kurmdas म्हणाला, पांडुरंगा आता हीच माझी पंढरी. आणि त्यानं पांडुरंगाच्या मांडीवरच प्राण सोडला. धन्य तो पांडुरंग, धन्य तो kurmdas. ह्या कुर्मदासानं त्या अगम्य अशा इच्छाशक्तीच्या द्वारे पांडुरंगापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला आणि त्याचे प्रयत्न बघून, त्याची इच्छा बघून, त्याची भक्ती बघून पांडुरंग स्वतः त्याच्या भेटीसाठी आला.